येऊन हा माणूस उभा राहतो. म्हणजे असं नाही की मी हंड्रेड पर्सेंट हा माणूस काम करतो आणि पुढे पण भविष्यामध्ये.
काम करणारा माणूस निवडून,
आणि ह्यांना ती बाकी काही गरज नाही, ह्यांना फक्त जो वारसा आहे की राजकीय वारसा आणि समाजसेवा, हा वारसा खूप कमी फॅमिलीमध्ये बघायला मिळतो.
राजकीय वारसा.
आजचं जे राजकारण बघतो आपण तर त्या राजकारणाच्या दृष्टीने ह्या माणसाचं काम आणि बाकीचे आपण जे काही बघत असतो त्यात खूप फरक आहे. हे एकदा निवडून दिल्यानंतर लोकांना कळणार की ह्या माणसाचं पुढचं भविष्य काय आणि आपल्या वॉर्डाचं किती काम होऊ शकतं प्रामाणिकपणे.
आता आपण येऊ, भाऊ तुमची ओळख सांगा.
मी राजेंद्र थोरवे, मी एक व्यापारी आहे इथं.
भाऊ आपण
मी विजय शेठ ढेरे यांचा आज आम्ही इथं सगळे काम करतो. कारण की मागील जे चार नगरसेवक आहेत या चारही नगरसेवकांनी असं काम केलेले आहे की या आमच्या इकडच्या भागात तर कुठं लक्षच दिलेलं नाही आहे आणि ते काही कामाचेच नाही आहेत. लोक इतके वैतागलेले आहेत त्यांना की कधी त्यांना घालवतो असं झालेलं आहे.
पण ते भाजपमध्ये आता सध्या नाही का, भाजपच्या याच्यावर ते निवडून येतील असं वाटतं.
आणि आज येऊच शकत नाही ते, त्यांची ताकदच नाही आमच्या पुढं आता येण्यासारखी. आज जे विजय ढेरे जो हक्काचा माणूस म्हणून जे आज इथं चाललेला आहे प्रचार की हा माणूस काय करू शकतो. आणि आमच्या जवळचे अजूनही आमचे तिन्ही उमेदवार एक शिक्षक आहेत की ज्यांचे क्लासेस री क्लासेस त्यांचे एवढं का कार्य आहे, ते एक महिला आमच्याकडे आहे.
नाही नाही पण आता तुम्ही ढेरेंना ओळखता म्हणून निवडून द्यायचं का?
ढेरेंना म्हणजे ढेरे माणूसच कामाचा आहे ना, बाकीचे आमच्या कामाचेच नाही आहेत. त्यांनी आमची काय कामं केलीच काही, कामं होऊ शकत नाही आहेत म्हणून त्यांना निवडून नाही आणायचे. कामं करणारा माणूसच आणणार ना आम्ही.
काय वाटतं तुम्हाला? यांचाच वाक्य आपण पुढे घेऊ, काय वाटतं?
खरं वास्तविक पाहता विचाराने पण मोठा माणूस, मनाने पण मोठा माणूस. आज सव्वीसमध्ये हॉस्पिटलची व्यवस्था नाही आहे. हॉस्पिटल करायचे त्यांचा प्रयास किंवा त्यांचे प्रयत्न हे कैक महिने, इलेक्शनचं आत्ता बोलतात पण त्याच्या आधी पण इथं हॉस्पिटल करायचं हे विचार त्यांचे पहिल्यापासून आहेत. जी मूलभूत गरजा आहेत, आता हॉस्पिटलची गरज तर मूलभूत आहे, त्यांचा तो प्रयत्न आहे करायचा. म्हणजे याच्यावरनं माणसांनी ओळखावं की आपण कुणाला निवडून दिलं पाहिजे, त्याचे विचार काय आहेत, जनसामान्यात त्याचं काय वजन आहे. व्यापारी वर्गांचं तुम्ही आत्ता घेतलं, व्यापारी वर्ग अख्खा त्यांच्या मागं उभा आहे. याच्यावरनं एक म्हणजे परफेक्ट मनुष्य म्हणजेच विजय ढेरे.